मराठा क्रांती मोर्चा आणि सहयोगी शिवप्रेमी सामाजिक संघटनेच्या वतीने शिवद्रोही प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांना तातडीने अटक करून राजद्रोहाचे गुन्हे दाखल करावे आणि खटले फास्ट ट्रॅकमध्ये चालावेत. वरील मागण्यांचा राज्य सरकारने गांभीर्याने विचार करावा. तसेच शिवद्रोही प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांना ताबडतोब अटक करून राजद्रोहाचा गुन्हा तत्काळ दाखल करावेत, नसता जालना जिल्ह्यासह राज्यभरात तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे. यासाठी शुक्रवारी दिनांक एकवीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे धरणे आंदोलन करण्यात येणार असून सोमवारी दिनांक चोवीस मार्च रोजी जिल्ह्यातील ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर संजय लखे पाटील यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील या सगळ्याचा या विचारसरणीनं अपमान केला सातत्यानं आणि राज्य सरकार त्यांना संरक्षण देत आहे, विशेष संरक्षण देत आहे. काल बेलची मुदत संपली, कोल्हापूर कोर्टानं जामीन नाकारला तरीही कोरटकरला अटक केली जात नाही. याचाच अर्थ राज्य सरकारमध्ये जे मित्र आहेत आणि ते संरक्षण देत आहेत, म्हणून राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी त्याला तातडीने अटक झाली पाहिजे आणि त्याच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी करतोय.
कबर उखडण्याची जी मागणी होती त्याला तुमचा विरोध आहे?
ही जी कबर आहे औरंगजेबाची, ही रणरागिणी तारा राणी ज्यांनी साडेसात वर्ष औरंगजेबाच्या विरोधामध्ये रा या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला, लढाया केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकही किल्ला त्यांनी औरंगजेबाला जिंकू दिला नाही आणि चोबाजूने त्याला घेरून इतका जर्जर करून टाकला की त्याला नगरमध्ये शेवटच्या घटका मोजावं लागल्या, तो दिल्लीपर्यंत जाऊ शकला नाही. त्याची ती निशाणी आहे मराठ्यांच्या शौर्याची, रणरागिणी तारा राणीच्या शौर्याची, की जे एक मराठी मुलखातली महिला सर्व सत्ताधीशाला कशी गाडू शकते त्याची ती निशाणी आहे. आणि ही मराठ्याच्या शौर्याची निशाणी मिटवण्याचं काम हे सरकार यामधून करतंय, त्याला आमचा विरोध आहे. आणि जर सरकारला हे करायचंय तर राज्यातलं वातावरण न बिघडता, समाजा समाजामध्ये भांडणं न लावता माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन ती कबर उखडली पाहिजे. किंवा मी त्यांना कायदेशीर मार्ग सांगितला आहे की तेवीस चोवीसला केंद्र सरकारनं अठरा अशा संरक्षित साईट ह्या वगळलेल्या आहेत, कायद्यानुसार तो कायदाही मी या ठिकाणी सांगितला आहे. तर राज्य सरकारनं केंद्राकडे तातडीनं या ठिकाणी ठराव पाठवावा आणि ई एस आयच्या कलम पस्तीस अन्वये त्या कबरीचं संरक्षण काढावं आणि घटनात्मक न्यायिक मार्गानं ती कबरीचं जे काय करायचं त्यांना ते त्यांनी करावं. त्याला विरोध असायचं कारण नाही, कारण हे घटनेचं आणि कायद्याचं राज्य आहे. पण बेजबाबदार पद्धतीनं राज्याच्या लोकांना वेठीस धरून मुख्यमंत्री जे करू पाहतायत त्याला आमचा विरोध आहे. आणि मराठ्याच्या शौर्याचं जे काही स्मारक आहे, रणरागिणी तारा राणीचं शौर्याचं जे स्मारक आहे, हे या ठिकाणाहून काढणं हे मराठा इतिहास बदलण्याचं पाप आहे. आणि ते पाप देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजित पवार आणि त्यांचं सरकार करत आहे असा आमचा त्यांच्यावर जाहीर आरोप आहे.
ओके ओके सर, ठीक आहे सर.
Thank you.